कनेर इस्लामपूरच्या संगमावरती ज्या ठिकाणी सरसेनापती संताजी आणि त्या ठिकाणी स्मारक व्हावं ही आमच्या तालुकावासी यांची इच्छा होती. म्हणून मी 5 कोटी रुपयाच्या निधी मागणीचं पत्र एकनाथ शिंदे साहेबांच्याकडं दिलं. त्यावेळी त्यांनी त्या सगळ्या तिथल्या ठिकाणाची माहिती घेतली आणि इतक्या शूर वीराचं स्मारक 5 कोटी रुपयामध्ये कसं होईल, म्हणून त्यांनी मला 10 कोटीचं पत्र बदलून मागितलं आणि 10 कोटी रुपये मंजूर केले. म्हणजे या माणसामध्ये दातृत्व आहे, या माणसामध्ये काही ना काहीतरी निर्माण करण्याची क्षमता आहे. आपल्या हे जे स्वराज्य मिळालेलं आहे किंवा आज जे आपण म्हणतोय की आपलं हे जे स्वराज्य आहे, हे स्वराज्य ज्यांनी टिकवलं, शिवछत्रपती शिवाजी महाराज असतील, सरसेनापती संताजी घोरपडे, धनाजी जाधव असतील आणि यांच्या विषयी जी शिंदे साहेबांच्या मनामधली जी तळमळ वाटली आणि सरकारी हात सुद्धा अशा शूरवीरांसाठी देण्यासाठी नक्कीच <clears throat> ज्याही पद्धतीनं मला भावले, त्यामुळं काल होलार समाजाचा त्या ठिकाणी मेळावा होता. त्या मेळाव्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये होता. तिथं संजय शिरसाट साहेब आणि भारत शेठ गोगावले आलेले होते आणि त्या कार्यक्रमामध्ये तो किस्सा मी सांगितला की त्यांच्यामध्ये मला कर्णाचं दातृत्व दिसलं आणि म्हणून त्या ठिकाणी मला काली मी ज्या वेळेला मुलींच्या आणि मुलांच्या वसतिगृहासाठी 20 कोटी रुपये मागितले, त्या क्षणी संजय शिरसाट साहेबांनी, म्हणजे त्यांचे शिलेदार सुद्धा तेवढेच तत्पर आहेत आणि म्हणून मला शिंदे साहेब हे त्यांच्यामधलं एक दातृत्व दिसलं आणि आपसुकच तो शब्द माझ्या तोंडून या ह्याच्यामध्ये गेला.
तुमच्या जात पडताळणी प्रमाणपत्राच्या संदर्भात सध्या कोर्टात संपूर्ण केस सुरू आहे. या सगळ्या संदर्भातली आताची स्थिती काय आहे? कारण की तुमच्या विरोधी बाकावरचे जे माजी आमदार आहेत ते मात्र सातत्यानं तुमच्यावरती या सगळ्या प्रश्नांवरती हल्ला चढवतात.
नाही, तो विषय <clears throat> गेले 17-18 वर्षापासून सुरूच आहे आणि त्याला सुप्रीम कोर्टानं पूर्णविराम दिलेला आहे. जाणून बुजून समाजामध्ये लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि मी कितीतरी वेळा सांगितलंय की माझ्या जात पडताळणी पत्राचा आणि आमदारकीचा आता संबंध नाही आणि असं असताना त्यांना हे माहिती असताना सुद्धा वारंवार तो प्रश्न उकरून काढला जातोय आणि म्हणून मी सांगतो की अजून त्यांना 10-20 वर्ष तो प्रश्न चालू ठेवायचा आहे. पण त्यामुळं माझ्या काम करण्यावर कधी मी आमदार नसतानाही आणि आमदार असलो तरी मी सातत्यानं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्यामुळं लोकांसाठी काम करत राहील.
नाही, आता आता हे कोणी करतंय, काय करतंय, हे सगळ्या राज्याला माहिती आहे, सगळ्या लोकांना माहिती आहे. <clears throat> परंतु मला नक्की माहिती आहे की कधी म्हणजे भविष्यात बी काय अजून अडचणी निर्माण केल्या गेल्या तरी हेच लोक पुन्हा माझी कास्ट व्हॅलिडिटी आणून देतील आणि मला निवडणुकीला उभं करतील. नाही, अनेक अनेक लोकांचं या सरकारमध्ये कामं असतात, मतदारसंघामध्ये काम करता येत नाही आणि अनेकांनी अशा पद्धतीनं सगळ्या भाजपमधले असतील पडलेले शिंदे साहेबाकडे जातात, दादाकडले पडलेले पवार साहेबाकडले तिकडे जातात. हे काय सुरूच राहतं. राजकारणामध्ये 5 वर्ष आपण टिकून राहावं ही कुठल्याही कार्यकर्त्याची इच्छा असते.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद.